नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths magic world या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार आणि भागाकार यांचे नियम पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज आणि वजाबाकीचे नियम बघितलेले, त्याचा उपयोग करून उदाहरणे कशी सोडवायची हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुणाकार आणि भागाकार यांचे नियम कशा पद्धतीने वापरायचे. तर यामध्ये बघा, आता हे जे चार नियम आपण घेतलेले आहेत, तर हे चारही नियम गुणाकार आणि भागाकारासाठी सारखेच वापरले जातात. ठीक आहे, आता इथे सुरुवातीला आपण गुणाकार घेऊ आणि सोबतच भागाकार सुद्धा घेऊ, एक एक नियम घेत चालू. ठीक आहे, आता यामध्ये बघा पहिला जो नियम आहे याच्यामध्ये काय सांगितलं की पहिली संख्या समजा तुम्ही धनसंख्या घेतली आणि दुसरी सुद्धा धनसंख्या घेतली, त्यांचा गुणाकार असेल किंवा भागाकार असेल तर अशा वेळेस तुम्हाला उत्तर हे तुम्हाला धनसंख्याच मिळणार आहे. आता जसे की उदाहरण पाहिजे, एक गुणाकाराचं उदाहरण घेऊ आपण, चार गुणिला तीन. आता दोन्ही सुद्धा धनसंख्या आहे. ठीक आहे, ते किती होणार आहे, चार त्रिक बारा. तर उत्तर कसं मिळते तुम्हाला, धनच मिळणार आहे. आता धन म्हटल्यावर तुम्ही अधिक लिहिण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, आता दोनच संख्या, आता हे झालं दोन संख्यांसाठी, पण दोन पेक्षा जर जास्त संख्या जर घेतल्या तर काय होणार आहे. आता इथेच आपण दोन पेक्षा जास्त संख्या घेऊ. ठीक आहे, एक गुणिला तीन गुणिला पाच गुणिला चार, या चार संख्या घेतलेल्या आहेत. आता यांचा गुणाकार किती मिळतोय आपल्याला, एक गुणिला तीन तीन, तीन तीन पाची पंधरा, पंधरा चौक साठ होतात. ठीक आहे, तर इथे किती मिळते तुम्हाला, साठ मिळते. म्हणजे येणारं उत्तर हे कसं असणार आहे, धनच असणार आहे. म्हणजे संख्या कितीही असू द्या गुणाकारामध्ये तर तुम्हाला उत्तर कसं मिळायला पाहिजे, धनच मिळायला पाहिजे. आणि त्या सर्व संख्या कशा असायला पाहिजे, धनसंख्या असायला पाहिजे. आता हे झालं गुणाकाराच्या संदर्भात. आता हेच बघा, हाच नियम भागाकारासाठी सुद्धा वापरला जातो. आता इथे समजा मी काय घेतलं, अधिक पंधरा घेतले आणि याला पाचने भागायचे. ठीक आहे, आता दोन्ही संख्या या धनसंख्या आहे, पाचने पंधराला भागल्यानंतर उत्तर किती मिळतं तुम्हाला, तीन मिळत असते. ठीक आहे, पाच त्रिक पंधरा. तर हे जे उत्तर मिळणार आहे आपल्याला हे कसं असणार आहे, धनच असणार आहे. जसं इथे गुणाकारात झालं सेम तसंच इथे भागाकारात सुद्धा होणार आहे. दोन्ही संख्या जर धनसंख्या असतील तर उत्तर सुद्धा कसं मिळणार तुम्हाला, धनसंख्याच मिळेल. ठीक आहे, आता इथे काही जसं गुणाकारात एकापेक्षा जास्त संख्या घेतात इथे भागाकारात तसं घेण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये जर आपण जास्तीचे भागाकार घेतले तर त्याला गुणाकारामध्ये रूपांतर करावं लागतं आणि सोडवावं लागतं. या पद्धतीचे एक्झाम्पल पुढे आपण बघणारच. ठीक आहे, तर यानंतरचा दुसरा नियम पाहता, याच्यामध्ये काय सांगितलंय की दोन्ही संख्या या ऋण संख्या आहेत. आता इथे फक्त आपण दोन संख्यांसाठी पाहतोय, तर दोन्ही संख्या या ऋण संख्या असतील तर अशा वेळेस तुम्हाला उत्तराचं चिन्ह हे धन संख्या मिळते, धन मिळायला पाहिजे. ठीक आहे, आता इथे एक उदाहरण पाहे, हेच उदाहरण घेऊ आपण. वजा चार घेतले आणि वजा तीन घेतले. आता ज्या ज्या वेळेस आपण वजा चिन्ह घेणार आहे गुणाकारामध्ये त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, त्याला कंस करायचा आहे, जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. आता इथे बघा चार गुणिला तीन किती तर बारा होतात. किती? बारा होतात. आणि ज्यावेळेस दोन्ही संख्यांचं चिन्ह वजाचं असेल तर उत्तर हे तुमचं धन संख्याच असायला पाहिजे. तर उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे? अधिकचं. आता अधिकचं चिन्ह लिहिण्याची गरज नाही, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालतं, काही हरकत नाही. ठीक आहे, तर उत्तर किती मिळणार तुम्हाला? अधिक बाराच मिळेल. आता हे दोन संख्यांसाठीच का? नाही, दोन पेक्षा किती तुम्ही संख्या घेऊ शकता. हेच उदाहरण घेऊ आता आपण इथे वजा एक गुणिला वजा तीन गुणिला वजा पाच गुणिला वजा चार बरोबर किती? आता याचं उत्तर किती मिळतं तुम्हाला? साठ मिळते. पण उत्तराला चिन्ह कुठलं देणार? आता इथे जर आता इथे कंडिशन आहे, कंडिशन अशी आहे, आता दोन इथे दोनच सहज सांगू शकलो आपण, पण दोन पेक्षा जर जास्त असतील तर तुम्हाला काय करायचंय, त्याच्यामध्ये वजा साईन किती वेळेस आलेलं आहे हे चेक करायचं. आता इथे बघा सर्वच वजा साईन आलेले आहे. आता इथे सर्वच वजा साईन आहे सगळ्यांचं, म्हणजे याचा अर्थ असा होणार नाही की ते उत्तराला चिन्ह अधिकच द्यायचंय तुम्हाला. इथे म्हटलेलं आहे दोन संख्या जर पहिली निगेटिव्ह आहे दुसरी निगेटिव्ह, म्हणजे दोन्ही ऋण असतील तर उत्तराला चिन्ह अधिकच असणार आहे. पण इथे तसं होत नाही, इथे एक कंडिशन आहे. कंडिशन कुठली? तुम्हाला काय करायचंय, ही वजा चिन्ह काउंट करून घ्यायचे, मोजून घ्यायचे किती वेळेस आलेले आहेत. तर एक दोन तीन आणि चार, किती वेळेस? चार वेळेस आलेले आहेत. आता चार ही संख्या अं, विषम आहे की सम आहे हे बघायचंय. जर येणारी संख्या जर सम मिळत असेल तर उत्तराला चिन्ह अधिकच असणार आहे. पहा, जर येणारी ऋण संख्या जी आहे समजा किंवा ऋणचिन्ह जी आहे ती येणारी संख्या जर तुम्हाला सम मिळत असेल तर उत्तराला चिन्ह तुम्ही अधिकच देणार आहे, आणि जर विषम मिळत असेल तर उत्तराला चिन्ह वजाच द्यावं लागेल. जसं की आता इथे बघा एक एक्झाम्पल घेऊ, वजा एक गुणिला वजा तीन गुणिला वजा पाच. आता याच्यामध्ये किती चिन्ह आले ते एक दोन तीन चार, चार वजा संख्या होत्या, बरोबर आहे. तर उत्तराला चिन्ह आपण अधिकच दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथे किती होतात? तीन पाची पंधरा होत आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा एक दोन तीन, तीन ऋण संख्या आहेत आणि तीन ही संख्या विषम संख्या आहे आणि विषम संख्या असल्यामुळे उत्तराला चिन्ह तुम्हाला वजाच द्यायचं.
ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बऱ्याच मुलांची इथे चुका होतात की ज्या ज्या वेळेस तुम्हाला एक्झाम्पल मध्ये ऋणचिन्ह दिलेले असेल तर ऋणचिन्ह सगळेच ऋणचिन्ह असेल तर काउंट करून घ्या, मोजून घ्या किती, तर त्यांची संख्या जर समसंख्या मिळत असेल, भरत असेल समजा, तर त्या उत्तराला चिन्ह तुम्ही अधिकच देणार आहे, आणि विषम जर मिळत असेल तर त्या त्याला उत्तराचं चिन्ह तुम्हाला काय द्यायचंय, वजा द्यायचंय. हा खूप महत्वाचा पॉइंट आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, आता हे झालं गुणाकारासाठी. सेम भागाकारासाठी बघा, आता भागाकारासाठी फक्त आपण दोन संख्यांसाठीच पाहणार आहोत. ठीक आहे, तर हेच एक्झाम्पल घेऊ आपण. हे वजा पंधरा घेतलेत आपण आणि इथे वजा पाच घेतले. ठीक आहे, आता पाचने पंधराला भागल्यानंतर उत्तर किती मिळतं तुम्हाला, तीन मिळतं. आता मग उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, अधिकच द्यायचंय तुम्हाला. होतंय का इथे, इथे हे जे वजा चिन्ह आहे या वजा चिन्हासोबत कॅन्सल होऊन जातं. ज्यावेळेस दोन्ही संख्या ऋण संख्या असतात त्यावेळेस काय होतं की वजा चिन्ह हे जे आहे ना ते एकमेकांसोबत कॅन्सल होऊन जातं आणि फक्त धनसंख्या उरतात. आणि धनसंख्यांचं तुम्हाला माहितीच आहे, धनसंख्यांचे अं गुणा सॉरी भागाकार हा धनच येत असतो. पहिलाच नियम आपण बघितलेला आहे. मग पंधराला पाचने भागल्यानंतर उत्तर किती मिळते तुम्हाला, अधिक तीनच मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर या पद्धतीने हा दुसरा नियम झाला. तर यानंतर पाहू तिसरा नियम. आता हा जो तिसरा नियम आहे, तिसरा आणि चौथा दोन्ही नियम सारखेच आहेत. का? कारण यांच्यामध्ये जी चिन्ह दिलेली ती विरुद्ध आहे. पहिलं जर धनसंख्या असेल म्हणजे धनचिन्ह असेल तर दुसरं ऋणचिन्ह असेल, आणि पहिलं ऋण असेल तर दुसरं धन असणार. ठीक आहे, तीन नंबरचा नियम, पहिली संख्या समजा तुम्ही धन घेतली आणि दुसरी ऋण घेतली तर काय होणार आहे, तीन हे धन आहे आणि वजा चार हे ऋण झाले. ठीक आहे, आता यांचा गुणाकार आपल्याला माहिती आहे चार त्रिक बारा होतात, बरोबर आहे. आता बारा तो ते बारा लिहिलेत आपण इथे. ठीक आहे, आता उत्तराला चिन्ह कुठलं द्यायचं, उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, उत्तराला चिन्ह कुठलं सांगितलंय, वजाचं. आता याच्यामध्ये असं काही नाही, जसं आपण बेरीज वजाबाकीमध्ये बघत होतो, ज्यावेळेस विरुद्ध चिन्ह असतात त्यावेळेस मोठी संख्या जी असेल ते आपण चिन्ह द्यायचं, तो संदर्भ इथे वापरायचा नाही, कारण इथे कन्फ्युजन होण्याचे चान्सेस आहे. काही जण तो संदर्भ इथे वापरतात आणि चुका करतात. तर इथे तसं काही करायचं नाही तुम्हाला, इथे मोठी संख्या आपल्याला पाहायची नाही, तर सरळ सरळ तुम्हाला काय करायचं, इथे वजा चिन्ह देऊन टाकायचं. ठीक आहे, जर पहिली संख्या धन असेल आणि दुसरी ऋण संख्या असेल तर सरळ सरळ उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, वजाच असणार आहे. मग आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल, ठीक आहे, आता हे दोन संख्यांसाठी झालं, पण दोन पेक्षा जास्त जर संख्या असतील तर मग कसं करणार? तर इथे काय करायचं तुम्हाला, दोन पेक्षा जास्त संख्या जर असतील, आता समजा एक एक्झाम्पल घेतलं आपण, इथे एक अधिक वजा चार गुणिला वजा तीन गुणिला पाच घेतले. ठीक आहे, आता झालं काय या एक्झाम्पल मध्ये, काही संख्या ऋण आहेत आणि काही धनसंख्या आहेत, काही ऋण आहे आणि काही धनसंख्या आहेत. मग तुम्ही एक काम करू शकता, जसं आपण बेरीज आणि वजाबाकीमध्ये करायचो, जर धन आणि ऋण संख्या बऱ्याचशा आल्या असतील एकत्रित तर आपण काय करायचो, धनसंख्या अगोदर लिहून घ्यायचो आणि नंतर ऋण संख्या लिहून घ्यायचो. तर इथे एक काम करू शकता तुम्ही, ज्या धनसंख्या आहे त्यांचा गुणाकार घ्या आणि ज्या ऋण संख्या आहे त्यांचा गुणाकार घ्या, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. आता मग इथे पहा, धनसंख्या कुठल्या आहेत, एक आणि पाच. आता दोन्ही धनसंख्या आहेत, धनसंख्यांचा गुणाकार धनसंख्या असतो, मग एक गुणिला पाच किती होणार आहे, अधिक पाच होणार आहे, बरोबर. यानंतर ज्या ऋणसंख्या आहेत त्यांचा गुणाकार घ्या, कोण आहे, वजा चार आणि वजा तीन किती होतात, चार त्रिक बारा होतात. आणि चिन्ह कुठलं असणार आहे, आता दोन, इथे दोनच संख्या आहेत, इथे दोनच संख्या आहेत, दोन ही विषम संख्या, सॉरी समसंख्या असते. समसंख्या असल्यामुळे काय होणार आहे, उत्तराला चिन्ह अधिकच असणार आहे. मग चार त्रिक किती येतात, बारा होतात. ठीक आहे, आणि बारा पंचे किती मिळतात तुम्हाला, साठ. तर एकंदरीत उत्तर या पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे कितीही संख्या असू द्या, त्याच्यामध्ये अधिक वजाच्या कितीही संख्या असतील तर तिथे काय करायचं तुम्हाला, अधिक वाल्या जे आहेत त्यांचा गुणाकार करून घ्या आणि वजावाल्या जे आहेत त्यांचा गुणाकार करून घ्या, आणि त्यांच्या पद्धतीनुसार जसं संख्या असते, आता वजाच तुम्हाला बघावं लागणार आहे की वजा चिन्ह किती वेळेस आलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला उत्तराला चिन्ह वजा ठेवायचं की अधिक ठेवायचं हे तुम्हाला ठरवायचं. ठीक आहे, आता हा रूल भागाकार संदर्भात बघा, पहिली संख्या आपण धन घेतली, समजा फिफ्टीन पंधरा घेतली आणि दुसरी ऋण घेतली वजा तीन घेतली, उत्तर तेच असणार आहे. पंधराला तीनने जर भागला तर उत्तर किती मिळणार तुम्हाला, पाच मिळणार आहे. आता चिन्ह कुठलं ठेवणार तुम्ही, चिन्ह वजाच येणार आहे, चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, वजाचं चिन्ह देऊन टाकायचं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथे वजाचे चिन्ह येणार. मग संख्या आता इथे फक्त हे दोन संख्या संदर्भातच पाहणार आहोत आपण. इथे एक ही संख्या आहे, पहिली जी संख्या आहे ती धनसंख्या घेतली आणि दुसरी ऋण संख्या घेतली, तर उत्तराला चिन्ह कुठलं मिळणार तुम्हाला, ऋण संख्या मिळेल. ठीक आहे, आता एक शेवटचा नियम, आता या शेवटच्या नियमामध्ये तो पण असाच सेम, पहिली संख्या ऋण संख्या घेतली. ठीक आहे, आता इथे एक्झाम्पल्स घेऊ, समजा वजा तीन घेतली आणि दुसरी धनसंख्या घेतली, तीन गुणिले चार बारा होतात आणि उत्तराला चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, वजाच द्यायचंय. आणि इथे इथे तुम्ही कितीही संख्या घ्या, दोन पेक्षा दोन पेक्षा कितीही संख्या घ्या, वजावाल्या अधिकवाल्या, तर सेम अगोदर जे एक्झाम्पल घेतलं होतं मी तीन नंबरच्या नियमासाठी सेम तसंच करायचं तुम्हाला. त्याच्यामध्ये जेवढे अधिक संख्या आहेत त्यांचा गुणाकार करून घ्या, वजावाल्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार करून घ्या आणि वजाला त्याच्या पद्धतीनुसार म्हणजे जेवढे वजा चिन्ह आले असेल त्याच्यानुसार बघा कुठलं चिन्ह येते आणि नंतर परत मग त्या संख्येचा आणि धनसंख्येचा गुणाकार करून घ्या. ठीक आहे, पद्धत सारखीच आहे, काहीच फरक नाही. आणि भागाकारासाठी पण सेम तसंच राहणार, काहीच फरक नाही. समजा इथे वजा बारा घेतले आपण आणि छेदामध्ये व अधिक चार घेतले, चार त्रिक बारा, कशी वजा तीनच येणार आहे. ठीक आहे, तर इथे दोन संख्या असल्यामुळे की जास्त प्रॉब्लेम नाही. चारने बाराला भागलं तर उत्तर तीन मिळतं आणि उत्तराला चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, वजाचं द्यायचं. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला चारही नियम गुणाकार आणि भागाकारासाठी वापरायचे. तर या व्यतिरिक्त एक कन्सेप्ट असा आहे, अं, काही वेळेस काय होतं, म्हणजे चार अधिक वजा तीन बरोबर किती. आता ही एक सिच्युएशन आहे. आता बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल, आता इथे कसं करणार, आता इथे अधिक पण आहे आणि वजा तीन पण आहे, म्हणजे अधिक पण चिन्ह दिसतंय आणि वजा पण दिसतंय, एक वेगळी सिच्युएशन आहे. आता खरं तर काय होतंय माहितीये का, हा अधिक आणि हा वजा यांचा इथे गुणाकार होत असतो. इथे तुम्हाला काय करायचं, यांचा गुणाकार करायचा आहे, अधिक गुणिला वजा. आता ह्या दोनच संख्या संदर्भात चालू आहे समजा. ठीक आहे, अधिक गुणिला वजा, पहिलं अधिक वजा अधिक वजा, उत्तर काय मिळतं, चिन्ह वजाच मिळतं. म्हणजे एकंदरीत जिथे अधिक वजा असेल असं अशा पद्धतीची सिच्युएशन असेल तर तिथे काय करायचं तुम्हाला, वजा करायचं. मग हे काय करणार, अधिक वजाच काय येईल, वजा तीन, उत्तर किती मिळणार तुम्हाला, एक. तर कंडिशन काय होईल ती, अधिक आणि वजा ही सिच्युएशन आली तर तिथे तुम्हाला काय करायचंय, हे एवढं वगळून हे वगळून तिथे काय करायचं तुम्हाला, वजा लिहायचं. ठीक आहे, आता सिच्युएशन थोडी बदलू आपण, नंबर तेच ठेवू वाटलंच तर इथे वजा ठेवा आणि इथे अधिकची काही गरजच नाही, ते आलं तर डायरेक्टच असतं, इथे वजा तीन ठेवा, ही एक सिच्युएशन. ठीक आहे, आता गुणाकारामध्ये दोन्ही जर वजा वजा असतील तर अधिक होऊन जातं, बरोबर आहे, उत्तराला चिन्ह अधिकच मिळतं. इथे बघा वजा वजा अधिक, म्हणजे इथे काय करणार तुम्ही, चार वजा वजा काय करणार, हे अधिक करणार आणि इथे तीन, चार आणि तीन सहा, एक सिच्युएशन वजा वजा. या दोन सिच्युएशन तुम्हाला लक्षात ठेवायचे.
अधिक वजा जर आले असेल सोबत दोन संख्यांच्या मध्ये अधिक वजा जर आलेला असेल तर तुम्ही काय करणार, तिथे वजा लिहिणार आहे. आणि जिथे वजा वजा असणार तिथे काय लिहिणार तुम्ही, अधिक लिहिणार. हे पण खूप महत्वाचं आहे, हे पण लक्षात ठेवा. बऱ्याच ठिकाणी ते कामं पडणार तुम्हाला, कारण इथे तुम्ही नियम बघितले असते पण नंतर तुम्हाला याचा प्रॉब्लेम आला असता, हे कसं करायचं. ठीक आहे, तर यावर जे आधारित आता, अं, याच्या, यानंतरचा जो व्हिडिओ असेल आपला, त्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, यावर आधारित एक्झाम्पल घेऊ, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीने हे सोडवायचं, जर चिन्ह कमी जास्त असतील, गुणाकार असेल, भागाकार असेल, ते कसं सोडवणार, हे सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअर सुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.